आपण सीमन पूजन म्हणून केल्या जाते. म्हणून मारुतीवर ज्या वेळेला जातो त्यावेळेला नवरदेवाला आहेर उपचार देऊन नवरदेव त्याच वेळेला चप्पल घालून देवापर्यंत जाऊ शकतो, इतर वेळेला जात नाहीत, म्हणून त्याला देव मानलं गेलं. आणि त्या ठिकाणी भेटाभेटी म्हणून ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला एकमेकाची पाहुण्यांची ओळख व्हावं, हे भाऊ आहे, हे मामा आहे, हे सासरा आहे, हे या सगळ्यांची ओळख होण्यासाठी भेटाभेटी केल्यानंतर मग नवरदेव देवाला पाया पडून नवरी आणि नवरदेव वाजत गाणत सनईच्या वादामध्ये ज्यावेळेला मंडपामध्ये येतात त्या मंडपामध्ये नवरा नवरीला पाटावर उभं केल्या जाते. नवरदेवाचं तोंड पूर्वेला असतो, नवरीचं तोंड पश्चिमेला असते. दोघांमध्ये ज्या वेळेला अंतरपाट रचतो त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा अंतर होणे त्या अंतरपाटावर ज्या वेळेला स्वस्तिक हे चिन्ह काढलं जाते. स्वस्तिक हे गणपतीचं चिन्ह असते. लग्नामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये याच्यासाठी नवरदेव आणि नवरीनं त्या अंतरपाटाच्या स्वस्तिकावर लक्ष दिलं पाहिजे. एवढं महत्त्व त्या अंतरपाटाचं आहे.